नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी असणाऱ्या फ्रेंड्स ऑफ नेचर या सभागृहात आहोत. या ठिकाणी गणेश मूर्ती बनवण्याची एक कार्यशाळा आयोजित केली होती. काही पालकवर्गसुद्धा आता आपल्यासोबत आहे, काही विद्यार्थीसुद्धा आहेत ज्यांनी या ठिकाणी गणेश मूर्ती बनवले आहेत. जे आयोजक आहेत या ठिकाणचे, अं, त्यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत की नक्की ही जी कार्यशाळा आहे त्याची संकल्पना काय होती. अं, सर नमस्कार.
नमस्कार.
अं, ओळख सांगावी आपली.
मी सुनील गोडसे, मी फ्रेंड्स ऑफ नेचर असोसिएशनचा संस्थापक सदस्य आहे.
बरं.
आता ही कार्यशाळा करायचा उद्देश जो आहे की पर्यावरणपूर्वक गणेश मूर्ती करणं हा आता ही काळाची गरज आहे.
अगदी बरोबर सर.
कारण का आपण आता बघितलं, प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या असतात किंवा पी ओ पीच्या ह्याच्यातनं केलेल्या ज्या मूर्त्या असतात त्या विरघळत नाहीत, नदीमध्ये त्या विसर्जित होतात आणि पाण्याचं जे प्रदूषण होतं ते होऊ नये म्हणून नदीचीच माती घेऊन नदीचीच तिथनं माती आणून आपण त्याचीच मूर्ती करणं हे जास्ती योग्य राहतं.
बरं.
आता ही लाल मातीची आपण या कार्यशाळेमध्ये मूर्ती बनवलेली आहे. म्हणजे शाडू मातीपेक्षा ही माती जास्ती चांगली आहे आणि ही मूर्ती जरी नदीत विसर्जित केली किंवा मूर्ती विसर्जनानंतर हीच माती जी आहे घरच्या घरी जर आपण विसर्जन केलं याचं आणि ही माती आपल्या बागेमध्ये जर आपण एखाद्या कुंडीत लावली तर ते एखादं छानसं रोप त्याच्यामध्ये येऊ शकतं. तर अशी ही संकल्पना आहे की आपण स्वतःच्या हाताने आपण एक छोटीशी मूर्ती तयार केली, त्याचं पूजन केलं आणि विसर्जन झाल्यानंतर त्या मूर्तीतली जी काही माती असेल राहिलेली त्याच्यामध्ये आपण एखादं रोप लावून एखादा निसर्गाला ती परत दिल्यासारखं पण होतं किंवा नदीत जरी विसर्जन केलं तरी त्याला कुठलाही धोका नाही.
झाड लावणं. ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ता आपल्यासोबत दुसरे एक पदाधिकारी, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, काय ओळख सांगा ना आपली?
नमस्कार, मी अमित भरत पोद्दार.
बरं, आता हे फ्रेंड्स ऑफ नेचर असोसिएशन आहे, तर याच्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
फ्रेंड्स ऑफ नेचर असोसिएशन ही संस्था एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून आपण स्थापन केली.
बरं.
रजिस्ट्रेशन झालं अठ्ठ्याण्णव सालानंतर आपण जे सुरुवात केली ती या तळेगावमध्ये खरं निसर्ग जेव्हा फुलत होता त्यावेळी निसर्गाला खरंच कोणतरी वा वाचवण्यासाठी कोणतरी एक संस्था पुढे येण्यासाठी गरज होती. ती फ्रेंड्स ऑफ नेचर आपण स्थापन करून ती सुरुवात केली आणि तळेगावमध्ये खरा निसर्ग फुलण्यासाठी आपण प्रयत्न केला आणि तेव्हापासून निसर्ग, प्राणी, पशु, पक्षी याच्यावर आपली फ्रेंड्स ऑफ नेचर कार्य करते.
त्याच्या तसंच पर्यावरण प्रदूषण हा पण त्यातला एक भाग आहे, म्हणून आपण अशा वेगवेगळ्या कार्यशाळा आयोजित करतो. त्याच्यात एक चिमणीचा वाढदिवस म्हणून चिमणीचा दिवस पण आपण साजरा केले. त्याच्यानंतर आपण चित्रकला स्पर्धा घेतो. त्याच्यानंतर मधमाशी दिवस आहे तो साजरा केला. त्याच्यानंतर आत्ता आपण हे पर्यावरणासाठी इको फ्रेंडली गणपती ही आपण एक संकल्पना एक पाच ते दहा वर्ष आधी राबवतो आणि तेव्हापासून आपण अशा कार्यशाळा घेतो. फ्रेंड्स ऑफ नेचर निसर्गासाठी वृक्षारोपण आहेत, नंतर पर्यावरण प्लास्टिक, नंतर झाडं कापू नये किंवा प- पर्यावरण अजून काय काय कुठल्या कुठल्या पद्धतीने तळेगावात वाचवता येईल यासाठी आपण कार्य करतो.
ओके सर, धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत या ठिकाणी सध्याचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत ते सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
काय माहिती आहे आपण कार्यशाळा तर छान आयोजित केली होती, काय सांगाल आपण?
माझं माझं नाव डॉक्टर गणेश खंडेराव सोरटे. मी माझी संस्था गेली पंचवीस वर्ष अविरतपणे निसर्गासाठी काम करते.
बरं
दर महिन्याला आमचा प्रत्येक ट्रेकमध्ये आमचा म्हणजे वर्षभराचे विविध उपक्रम आपण घेतो. त्या त्या सणाचं महत्त्व ओळखून पर्यावरणाचे पूरक जे काय असेल त्याच्या संदर्भात आपण कार्यक्रम घेतो. त्याच्यामध्ये आपण गणपती आले की गणपतीची कार्यशाळा घेतो. दिवाळी आली की दिवाळीमध्ये इको फ्रेंडली आकाशकंदील बनवणं आणि गणपती झाल्यानंतरसुद्धा जे गणपती विसर्जनाचं असतं त्याचं मोठं काम करतो आपण.
बरं
गेली पंचवीस वर्ष आमची संस्था त्याच्यासाठी काम करते. मूर्तिदानाचं मोठं काम माझी संस्था करते आणि आत्ताची कार्यशाळा एकदम छान.
ओके Okay okay sir. आत्ता आपल्या समवेत या ठिकाणी जे मुलांना गणेश मूर्ती बनवण्याची जी कार्यशाळा होती त्याच्यामध्ये प्रशिक्षण देणाऱ्या शिक्षक आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय ओळख सांगा ना आपली?
नमस्कार नमस्कार मी रिया मोडक. मी इथे आज त्या मुलांना पर्यावरणपूरक गणपती मूर्ती शिक करायला शिकवली. म्हणजे बेसिक जी मूर्ती आहे मुलांना आणि लाल माती किंवा मातीत खेळणं हे कसं आहे किंवा त्या गोळ्यापासून आपण कसं काही कला करू शकतो, तर हे आपण आज इथे मुलांना शिकवलं आणि बेसिक मूर्ती करायला शिकवलेली आहे.
बरं बरं
माझे स्वतःचे क्लासेस आहेत आणि आदर सांगायचं झालं तर फ्रेंड्स ऑफ नेचरबरोबर मी गेले दोन हजार चारपासून मी ह्या संस्थेशी निगडीत आहे. त्याच्यामुळे निसर्गाची ओढ ही पहिल्यापासूनच आहे. सो त्याच्यामुळे मी ही लाल माती सिलेक्ट केली आहे.
अगदी बरोबर.
म्हणजे पहिल्यापासून जे मी वर्कशॉप करत आली आहे हे लाल मातीतच करत आली की मातीची नाळ ही लाल मातीशीच राहावी.
बरं ओके, ठीक आहे, धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत या ठिकाणी जे कार्यशाळेचे विद्यार्थी आले त्यांचे पालकसुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडनं एक थोडक्यात आपण जाणून घेऊ. सर नमस्कार, ओळख सांगावी आपली.
नमस्कार सर. सर, माझं नाव योगेश कदम आहे. मी बाय प्रोफेशनल कम्प्युटर इंजिनियर आहे.
बरं.
पण गेले कित्येक वर्ष झालं, ज्यावेळेस माझी आजीची म्हणजे वडिलांची आजी ज्यावेळेस करायची त्यावेळेस मी ज्यावेळेस लहान होतो त्यांच्यासोबत बसून करायचो. ज्यावेळेस यांनी ही कल्पना सांगितली त्यावेळेस मला ते दिवस आठवले आणि मी याच्यात आज वेळातला वेळ काढून सहभागी झालो. तर जवळपास एक सत्तावीस वर्षापूर्वी मी बनवली होती मूर्ती, ती आज परत मुलांसोबत म्हणजे अनुभव घेतला मूर्ती बनवायचा.
त्यानंतर तुम्ही आज बनवली.
मुलांनी माझ्या मूर्ती बनवली, पाहिजे मूर्ती बघू शकता.
तर thank you. या संस्थेचे मी खूप आभारी आहे की त्यांनी हा उपक्रम राबवला आणि हे असेच उपक्रम राबवत राहू आणि मी असेच सहकारी मंडळी वगैरे आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. धन्यवाद.
धन्यवाद सर.
ओके, असा बेस करून घ्या दोघांनी. आणि आता आपण जे गोळे केले आहेत त्याला जसं गाजर असतं,
हा, काय
कानाला कानाला हाताला, पायाला पायाला बोटं दाखवायची छोटी.
नाजूकपणे करा.
हो ना, केवढं आहे का?
करा, जसे पायाला केले ना तसे.
ए, विद्या, हे बघ, हे इथं.
हो. हा, दोन मिनिटं मर्ज करून घ्यायचं.
कर बारीक असं करा कर कर लांब.
आता माती लागली, ऍड करा.
असं गोल करून घ्यायचं आणि बारीक.
अलंकार येईल, त्याचे दागिने येतील.